3.5 लाख जी काही टॅक्स कर आकारणी झाली, ती कर आकारणी करत असताना एकदम बेजबाबदारपणे झाली. खरं तर पिंपरी चिंचवडमध्ये जवळजवळ 900पेक्षा जास्त टॉवर आहेत आणि त्यातले 390 टॉवर्स हे वेगवेगळ्या खाजगी इमारतींमध्ये उभे आहेत, पण हे सगळे अनधिकृत आहेत.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार amit gorkhe यांनी पिंपरी चिंचवडमधील काही प्रश्नांबाबत विधान परिषदेमध्ये सहभाग नोंदवला आणि आपले विषय मांडले. त्यांच्याशी आपण त्याविषयी चर्चा करू. पिंपरी चिंचवडातील कर संकलनाच्या अनियमिततेबाबत आपण काय सांगू?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये कर आकारणीसाठी एका संस्थेचं त्यांनी त्या ठिकाणी टेंडरद्वारे नियुक्ती केली होती आणि ते कर आकारण करत असताना ड्रोनद्वारे सर्वे करण्यात आला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 3 लाखपेक्षा जास्त अशा काही घरं आणि असे काही अनधिकृत गोष्टी निघाल्या की ज्याच्यामध्ये कर आकारला गेला नाही असं त्यांनी निदर्शनास आणलं. परंतु तो 3.5 लाख जी काही टॅक्स कर आकारणी झाली, ती कर आकारणी करत असताना एकदम बेजबाबदारपणे झाली, चुकीच्या पद्धतीने झाली आणि यामध्ये खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं नुकसानही झालं आणि संपूर्ण अनागोंदी कारभार त्या ठिकाणी झाल्याचं मी शासनाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि त्यामुळं हा मी विषय घेतला आणि या विषयाला पूर्णपणे न्याय देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने ज्या गोरगरीब जनतेवर अन्याय झाला त्यांना न्याय देण्यासाठी हा प्रश्न मी उपस्थित केला.
मोबाईल टॉवरचं जे अनधिकृत बांधकाम आहे त्याबाबत सुद्धा आज अधिवेशनाच्या 5व्या दिवशी त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे, त्याबद्दल जाणून घेऊ.
खरं तर पिंपरी चिंचवडमध्ये जवळजवळ 900पेक्षा जास्त टॉवर आहेत आणि त्यातले 390 टॉवर्स हे वेगवेगळ्या खाजगी इमारतींमध्ये उभे आहेत, पण हे सगळे अनधिकृत आहेत. आणि हा प्रश्न मी विधिमंडळात मांडल्यानंतर त्या ठिकाणी उत्तरही आले की हो, हे अनधिकृतच आहेत. मी सरकारला आणि खास करून महापालिकेच्या अधिकाऱ्यांना प्रश्न केला की 390 टॉवर्स जर अनधिकृत असतील तर आत्तापर्यंत तुम्ही त्यांना अधिकृत का केले नाही? आज सगळ्यांना कल्पना आहे की जर अशा प्रकारचे टॉवर्स जर सगळ्या स्तरावर होत असतील तर त्या ठिकाणी अनेक ठिकाणी कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे, आपण बघतोय, पशु पक्षी त्यामुळे त्याचा ऱ्हास होत चाललेला आहे, लोकांना डोकेदुखी असेल किंवा इतर अनेक गोष्टी त्यामुळे झालेल्या हे सिद्ध झालेलं आहे. मग असं असतानाही आपण अनधिकृतपणे 390 टॉवरची उभारणी केली कशी? आणि आज त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही त्या 390 टॉवरवर कारवाई करू किंवा त्यांना अधिकृत करून घेऊ. मग आत्तापर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी किंवा संबंधित अधिकारी माझ्या प्रश्नाची वाट बघत होते का? हा माझा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे अशा प्रकारचे अनधिकृत टॉवर फक्त पिंपरी चिंचवड शहरामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत असंही त्या चर्चेमध्ये आलं. त्यामुळं ह्याला कुठेतरी लगाम लागला पाहिजे, कारण आत्ता धकाधकीच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी हे करत असताना आज आपली हेल्थ सुदृढ राहिली पाहिजे. पण या मोबाईल टॉवर्समुळे आणि तेही अनधिकृत असतील तर त्याचा दुष्परिणाम शरीरावर होतोय हे वेळोवेळी सिद्ध झालंय. त्यामुळे मी हा प्रश्न आज सभागृहामध्ये घेतला.
मुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा आपण एक बैठक आयोजित केली होती, त्या संदर्भात आपण काय सांगा?
मुख्यमंत्र्यांकडे मी खरं तर अबकड वर्गीकरणाच्या संदर्भातली एक बैठकीचं आम्ही मागणी केली होती आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही वर्गीकरण लवकरात लवकर लागू करू. 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला खंडपीठाने की प्रत्येक राज्यामध्ये आपापल्या पद्धतीनं आपण उपवर्गीकरण अभ्यास करून जाहीर करू शकता. तसंच महाराष्ट्रातही बदर समिती गठीत केली गेली, पण बदर समितीचं आज तागायत काम अत्यंत धीरे धीरे स्लो स्लो चाललंय, म्हणून हे उपवर्गीकरण लवकरात लवकर जाहीर करावं अशी आमची मागणी होती आणि त्या मागणीचा पुनरुच्चार करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही भेटलो.
धन्यवाद. कॅमेरामॅन सिद्धेश कांबळीसह मी अभिनंदन परुळेकर, MahaMTB, Nagpur.